ठरलं तर मग या मालिकेच्या 24 एप्रिलच्या भागामध्ये अर्जुनने रविराजांची फोन करून चांगलंच आता सगळं सत्य समोर आणलेलं आहे. प्रिया जे काही करते महिपत आणि आता इकडे काय तिचे संबंध आहेत, साक्षीला वाचवण्यासाठी काय करते, हे सगळं सगळं आता रविराजांना सांगत एक वेगळाच प्लॅन केलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये प्रिया अशी काही अडकलेली आहे आणि या सगळ्याचा आता मात्र खूप मोठा भुगताना इकडे आता अश्विनला भोगायला लागलाय. प्रियामुळे अश्विनचा ॲक्सिडेंट झालाय. स्वतः महिपतने अश्विनला गाडीने उडवलंय आणि त्यानंतर चिडलेल्या महिपतला चांगलाच धडा शिकवलाय. आणि या गोष्टीमुळे प्रियाची कारस्थानं, प्रियाचं महिपत सोबतचं असलेलं नातं सगळं सगळं कसं उघड झालंय पाहू. इकडे आता अर्जुनला हेड मसाज देऊन झाल्यावरती अर्जुन जबरदस्ती सायलीला हेड मसाज देत असतो. सायली नको नको म्हणत असताना आता अर्जुन सांगतो, एकतर तुम्हाला किती स्ट्रेस आहेत, म्हणजे या सगळ्यामध्ये आता घरामधले स्ट्रेस काही संपतच नाही आहे. त्यात ती तन्वी घरात येऊन बसलेली आहे आणि त्यामुळे तर घरात रोजचेच वाद. मधुभाऊंवरती आरोप करून तिने तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास दिलाय आणि या सगळ्यामध्ये थोडंफार तरी तुम्हाला डिस्ट्रेस्ड होणं हे गरजेचं आहे ना, आणि त्यासाठी मी हे सगळं करतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझ्या बायकोने मला शिकवलेलं आहे की हेड मसाज कसा द्यायचा आणि त्यामुळे तसाच हेड मसाज मी देणार आहे, बिलकुल चिंता करू नका. असं म्हणत इकडे आता अर्जुन सायलीला छानपैकी हेड मसाज देत असतो आणि सायली ते एन्जॉय करत असते. त्यानंतर सायली म्हणते, बस झालं, माझे लाड करणं खूप झालं, आता मला खूप कामं आहेत, उठू द्या, केस बांधू द्या, पहिले वेणी घालू द्या. अर्जुन म्हणतो, वेणी कशासाठी घालायची, छानपैकी मोकळी केस ठेवा की. यावरती सायली आता सांगायला लागते, अहो तेल लावल्यावरती वेणी घालायला लागते, अशी मोकळी केस कशी ठेवणार? यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा असं आहे का, मग थांबा मी तुमची वेणी घालून देतो. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये अर्जुन वेणी घालण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला वेणी काही घालता येत नसते. तो दोन केसांचे भाग करून या सगळ्यामध्ये आता ती वेणी घालत असतो. सायली सांगते, अहो दोन भागांनी केसांची वेणी होत नसते, तीन भाग करायला लागतील केसांचे तुम्हाला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली तीन भाग करून देते. अर्जुन तरीसुद्धा गडबडतो आणि गडबडत तो या सगळ्यामध्ये आता कशी वेणी घालायची, काय वेणी घालायची हे सगळं सगळं आता विचार करत बसलेला असतो आणि फायनली कशी बशी वेणी घालून मोकळा होतो. हे दोघांचे छानपैकी आता रोमॅन्टिक क्षण चालू असतात. बरं आता हे सगळं चालू असताना सायलीची वेणी कंप्लीट होते. इकडे तोपर्यंत महिपत आणि नागराज हे दोघं जण दारू पिऊन आलेले असतात आणि दारू पिऊन आल्यामुळे त्यांना कसलंही भान नसतं आणि या सगळ्यामुळे आता इकडे नागराज महिपतला सांगत असतो, ए महिपत बस कर आता. यावरती महिपतला प्रियाचा फोन येतो आणि प्रिया महिपतला सांगायला लागते, ऐका ना अण्णा सर, अहो खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. सायलीच्या बोलण्या वागण्यातून इतका कॉन्फिडंट आहे ना की तिला काहीतरी सापडलंय आणि त्यामुळे ती आता या सगळ्यामध्ये खूप कॉन्फिडंटली बोलते, कोणता तरी क्लू सापडलेला आहे. यावरती महिपत चिडतो आणि ॲक्च्युली दारू प्यायलेला असतो, त्यामुळे तो म्हणतो, काय ग तू, तुझं चाललंय तरी काय, दरवेळेला ह्या अशाच बातम्या देण्यासाठी फोन करत असतेस ती, म्हणजे मला तर काही कळतच नाही आहे. तू अशा बातम्या द्यायला फोन कर ना की अर्जुन पूर्णपणे घाबरलाय, अर्जुनचं सगळं चुकलंय, अर्जुन तोंडावरती पडलाय, अशा काहीतरी बातम्या दे. दरवेळेला उठली सुटली दरवेळेला हे असं सापडलंय तसं सापडले, नेहमी वाईट बातम्या देत असते. असं म्हणत दारू प्यायलेला महिपती तिचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो, उलट तो तिच्यावरती चिडतो, तिला चार गोष्टी सुनावतो आणि या सगळ्यामध्ये प्रिया गडबडते आणि विचार करते, मी तर यांना खूप मोठी माहिती सांगण्यासाठी कॉल केला होता, पण यांचं काय चाललंय, यांना तर दारू पिण्यापासून फुरसतच नाहीये. आणि दारू प्यायलेला महिपती पुन्हा एकदा आडवा पडतो आणि या सगळ्यामध्ये मग मात्र महिपती इकडे असल्या नागराज म्हणतो, ह्या प्रियाचं चाललंय तरी काय. त्यावरती महिपत म्हणतो, नाही तिने जर का माझं काम नाही केलं हात पाय तंगड्या तोडून तिच्या गळ्यामध्ये टाकेन. यावरती नागराज म्हणतो, तीनदा तिला फोनवरती बोलता बोलता 3 वेळेला धमकी दिलीस तू. महिपत म्हणतो, मग काय, काय कामाची आहे का ती, काही कामाची नाहीये, उगाचच आपली पुढे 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 करत बसते. असं म्हणत महिपत चिडलेला असतो. इकडे तोपर्यंत इकडे आता कल्पना आणि प्रताप हे दोघं जण आपल्या रूममध्ये असतात आणि त्यावेळेला कल्पना म्हणत असते, खरंच आज रविराज भाऊजी अचानकपणे आले पण खूप छान वाटलं. यावरती आता इकडे सांगायला लागतो प्रताप, हो खरंच, म्हणजे पहिले दिवस जुने आठवले नाही का. यावरती कल्पना म्हणते, हो ना, नाहीतर हल्ली घरामध्ये जे काही चाललंय ना, हल्ली घरामध्ये सगळं वातावरण बिघडून गेलेलं आहे. नको ती माणसं घरामध्ये आल्यामुळे या सगळ्यामध्ये आता खूप खूप घरामधलं वातावरण विखिन्न झालेलं आहे. म्हणजे बघा ना, मधुभाऊ या घरात आले, त्यांनी काय ते चोऱ्या बिऱ्या केल्या तरी त्या अर्जुन सायलीला तिचंच पडलेलं आहे. यावरती मग आता सांगायला लागतो, म्हणजे आता इकडे बोलायला लागतो प्रताप की हे बघ, मधुभाऊंनी चोरी केली असेल असं मला नाही वाटत आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये कल्पना म्हणते, मग काय तन्वी खोटं बोलतीये. यावरती मग आता सांगायला लागतात, प्रताप म्हणायला लागतो, हे बघ कसं आहे, नाण्याच्या दोन बाजू असतात, कधी कधी कसं आहे आपल्याला दिसतं ना तसं नसतं, काहीतरी वेगळी सिच्युएशन असेल, वेगळ्या सिच्युएशनमधून हे सगळं घडलं असेल. आणि या सगळ्यामध्ये आता ही सिच्युएशन म्हणजे मला असं वाटतंय की नाही नाही, मधुभाऊ एक तर संकोचन किती आपल्या घरात राहतात, चोर अगदी अंग चोरून राहतात आणि ते चोरी बेरी नाही नाही, मला नाही वाटत आहे. यावरती मग आता सांगायला लागते कल्पना, नाही नाही, माणूस दिसतं तसं नसतं, असा आंधळा विश्वास कुणावरतीही ठेवू नये ना, हे सायलीने मला चांगलंच शिकवलेलं आहे. यावरती मग आता प्रताप म्हणतो, हे बघ, मला मान्य आहे की सायलीने तुझं मन दुखवले, पण जाऊ दे ना आता, किती वेळ या सगळ्यावरती विचार करत बसशील. यावरती कल्पना म्हणते, कसं आहे ना, जेव्हा आपलं माणूस आपल्याला धोका देतं ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला खूप त्रास होत असतो. परक्या माणसांच्या धोक्याचं आपल्याला काही वाटत नसतं, पण या सगळ्यामध्ये आपला माणूस जेव्हा आपल्याला धोका देतो त्याच वेळेला आपल्याला मनाला खूप त्रास होतो. आणि एका आईला मी तिला अस्मिताच्या पेक्षा जास्त मानलं होतं, अस्मिताच्या वरचा दर्जा तिला दिला होता, मी तिची बाजू घ्यायची, अस्मिताला दरवेळेला सुनावायचे, मी कुणाकुणाचं कधी ऐकलं नाही. मी सायलीवरती इतका विश्वास ठेवला आणि इतका विश्वास ठेवून सुद्धा तिने काय केलं, तिने या सगळ्यामध्ये आता मला मला या सगळ्यामध्ये इतका धोका दिला. विश्वासात घेऊन सांगू शकली नसती का की हे असं असं आहे म्हणून? नाही, मी तिच्यावरती इतका जीव लावला ना, आणि आपण ज्याच्यावरती जीव लावतो तो माणूस जेव्हा आपल्याला धोका देतो ना तेव्हा आपल्याला काय वाटतं हे फक्त आणि फक्त एका आईला समजू शकतं. तुम्ही नाही समजून घेऊ शकत की माझ्या मनाला काय वाटलंय ते. असं म्हणत कल्पना इकडे आता प्रतापला चार गोष्टी सुनावते आणि प्रतापला या सगळ्यामध्ये कशी सायली चुकली हे सुद्धा पटवून देते. प्रताप म्हणतो, कल्पना मला माहिती आहे की तुला या सगळ्यामध्ये त्रास झालेला आहे, तुला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटलंय, पण तरीसुद्धा मला काय वाटतं माहिती आहे का, तू दोन्ही बाजूने विचार करायला पाहिजेस. पण कल्पना हा विचार करायला तयार नसते. कल्पना फक्त आणि फक्त सायलीला दोष देण्यासाठीच टपून बसलेली असते. मग प्रताप तो विषय सोडतो. बरं, आता हे सगळं झाल्यावरती इकडे दुसऱ्या दिवशी अर्जुनचा जबरदस्त ड्रामा सुरू होतो. सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असताना इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो, तन्वी सुभेदार, तुमचं लग्न कसं आहे? तुमचं लग्न एकदम घाईघाईत झालं. म्हणजे घाईघाईत म्हणण्यापेक्षा या सगळ्यामध्ये आमच्यापासून लपून छपून झालं, त्यामुळे तुम्हाला गिफ्ट असं मला काही देता आलंच नाही आहे ना. म्हणजे मोठा दीर म्हणून तुम्हाला काहीतरी गिफ्ट देणं हे माझं कर्तव्य होतं ना, पण तसं कर्तव्य मला काही करताच आलं नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे आज मी तुम्हाला हे गिफ्ट देतोय. घ्या तन्वी अश्विन सुभेदार, मोठ्या धीराकडून तुम्हाला लग्नाचं हे गिफ्ट. यावरती सगळेजण गडबडतात, नक्की अर्जुनच्या मनात तरी काय चालू आहे? आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, अर्जुन काय आहे याच्यामध्ये? अर्जुन म्हणतो, अगं घाई काय आहे, तू उघडून तरी बघ, उघडून बघितलंस तर तुला नक्कीच समजेल काय आहे ते. आता सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की नक्की आता अर्जुनच्या मनात तरी काय चाललंय, अर्जुन या सगळ्यामध्ये आता काय करण्याचा प्रयत्न करतोय किंवा अर्जुन या सगळ्यामध्ये कोणत्या गोष्टींना त्याला आता पुन्हा वाद करायचा आहे. तोपर्यंत इकडे आता अश्विन म्हणतो, तन्वी काय आहे हे सगळं, तन्वी बोल ना, काय आहे हे सगळं? यावरती प्रिया आता ताडकन उठते आणि त्याच्यामधली लीगल नोटीस बघितल्यावरती ती अर्जुनला म्हणते, अर्जुन काय आहे हे सगळं? आत्ता तर तू म्हणाला होतास की तू माझा मोठा दीर आहेस आणि घरातल्या माणसांसोबत हे कोण असं वागतं का? यावरती कल्पना म्हणते, काय आहे तन्वी, अगं तू इतकी का स्ट्रेसमध्ये आलीस? नक्की ते काय आहे तन्वी, सांग ना. असं म्हणत कल्पना प्रियाला विचारायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, मी सांगतो, मी सांगतो काय आहे ते. मधुभाऊंच्या या केसमध्ये ही साक्षीदार आहे ना, आणि त्यामुळे हिची तपासणी करण्याची ही लीगल नोटीस आहे. माझ्या ऑफिसमध्ये येऊन हिला आता माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागतील. हिचं रेकॉर्डेड स्टेटमेंट आणि त्यानंतर मधुभाऊंचं स्टेटमेंट याच्यामधली तफावतच ठरवणार खरा गुन्हेगार कोण आहे ते. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, अर्जुन तू का मला हे सगळं करायला, तू आता चौकशी करण्यासाठी घरच्या सुनेला ऑफिसमध्ये बोलवणार का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, हे सगळं डोकं तुझं नाही आहे, हे सगळं डोकं ना ह्या सायलीचं आहे. म्हणजे मी मधुभाऊंवरती आरोप घेतला ना, त्याचा बदला घेण्यासाठी तिने हा सगळा ड्रामा रचलेला आहे. मला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी हे सगळं केलंय, बरोबर ना सायली? यावरती अर्जुन म्हणतो, काय बालिशपणा आहे, सायलीचा याच्याशी काही संबंध नाहीये. तू एका खुन्यामधली साक्षीदार आहेस आणि त्या साक्षीदाराचा त्या समोरच्या ह्याचा मी वकील आहे, तर तुझ्याकडून चौकशी करून घेणं हे लीगल आहे आणि त्यामुळे याच्यात सायलीचा काय संबंध आला? तुला काही चौकशीची भीती वाटते का? आता प्रिया चांगली सटपटते. प्रिया विचार करायला लागते की जर का या सगळ्यामध्ये मी आत्ता या सगळ्यामध्ये जर का काही हे केलं तर हा अर्जुन म्हणजे त्याला हातात नक्कीच काहीतरी लागले आणि हातात लागले म्हणूनच या गोष्टींमध्ये तो आता मला विचारपूस करण्यासाठी नेतोय, म्हणजे आता माझं काही खरं नाहीये. काय हाताला लागलं असेल? नाही नाही, या सगळ्यामध्ये महिपतला हे कळलं तर माझं काही खरंच नाहीये. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे ना, तुझं जे रेकॉर्डेड स्टेटमेंट आहे आणि आज मधुभाऊन दिलेलं स्टेटमेंट या दोघांमध्ये जितकी तफावत आढळेल ना, आणि आम्हाला काही गोष्टीसुद्धा सापडल्यात, या गोष्टी आम्हाला सापडल्यामुळे आता आम्हाला त्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याच कारणासाठी आम्ही आता ही चौकशी ठेवलेली आहे. माझ्या ऑफिसमध्ये यायचं आणि ऑफिसला चौकशी करायची. यावरती प्रिया म्हणते, बघितलं बघितलं म्हणजे काय आहे सगळं हे? आपल्याच घरच्या सुनेला असं ऑफिसमध्ये कुणी बोलवतं का? यावरती आता इकडेच ती सांगायला लागते, काही नाही हो आई, यांनी सगळ्यांनी ना मधुभाऊंना मी चोरीचा आळ घेतला ना म्हणून माझा बदला घेत आहे. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, प्रिया अगं किती बालिशपणाचं बोलतेस तू, मधुभाऊंवरती चोरीचा आळ आणि या केसचा काय संबंध आहे? या केसमध्ये तू एक विटनेस आहेस, तुझं साक्षी घ्यायची आहे, संपला विषय. तू कुठची केस कुठे नेतेस, कुठचा विषय कुठे भरकटवतेस, तुला काही कळतंय का? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, तुझी बाजू सत्याची असेल ना तर तुला या सगळ्यामध्ये घाबरण्याचं काही कारणच नाहीये ना.
तू ये, तुझं स्टेटमेंट दे, जे आधी दिलं होतंस ते किंवा जे खरं आहे ते. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, खरं सांगायचं तर तिला त्रास देण्यासाठी तुम्ही दोघं जण काय काय करू शकता ना मला माहिती आहे. या घरामध्ये मुळातच तिला त्रास देणाऱ्या तुम्ही दोनच व्यक्ती आहात. दरवेळेला तिला घालून पडून बोलायचं, दरवेळेला तिला बोलायचं, याच गोष्टी तुम्ही करता. मग पूर्णाची रीमध्ये री ओढते आणि हो अर्जुन, का तुम्ही तन्वीच्या मागे हात धुवून लागलेले आहात? या सगळ्यामध्ये तिला किती त्रास होतोय कळतंय ना? यावरती कल्पना म्हणते, अर्जुन तुला खरंच काही वाटत नाही? आपल्याच घरच्या सुनेला चौकशीसाठी तू ऑफिसमध्ये बोलवतोस, इतक्या तुझ्या सगळ्या संवेदना निघून गेलेल्या आहेत. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना मला असं वाटते की तू जरा जास्तच रिॲक्ट करतेस. अर्जुन काय आपल्या घरच्या सुनेला अटक करून जेलमध्ये टाकतोय का, किंवा तिचा अटकेचा वॉरंट काढलाय का? अगं साधी चौकशी तर आहे, म्हणजे मुळातच त्या केसमध्ये ती विटनेस आहे, तिने कोर्टात पण साक्ष दिलेली आहे. जर तिने कोर्टात साक्ष दिली आणि त्याच्यामध्ये काही लूपहोल्स असतील तर अर्जुनचं कर्तव्य आहे हे सगळं शोधून काढणं. तुम्ही सगळेजण इतके रिॲक्ट का करताय? ती ऑफिसला जाईल, चौकशी करेल आणि संपला ना विषय. सगळंच जे खरं आहे ते समोर येईलच ना. इतकं रिॲक्ट करण्याची खरंच काही गरज आहे का? पहिल्यांदा प्रताप आता खरं खरं बोलत असतो आणि पहिल्यांदा प्रताप इकडे सगळ्यांच्या समोर सायली अर्जुनची बाजू घेतो. त्यावरती सायली म्हणते, हो ना बाबा, हेच आम्हाला सांगायचं आहे की केसच्या संदर्भात ज्या काही गोष्टी आहेत त्या फक्त शोधण्यासाठी हे सगळं चाललंय, या पलीकडे कोणत्याही गोष्टी नाही आहेत. असं म्हणत मग मात्र सायली या सगळ्या प्रतापच्या बोलण्याला दुजोरा देते आणि त्यानंतर प्रिया विचार करते, अरे बापरे, हा काय हा ह्यांच्या बाजूने झाला की काय? एक जरी व्यक्ती यांच्या बाजूने झाली तर माझं काही खरं नाही आहे, काहीतरी करायला पाहिजे. आणि त्यावरती मग आता इकडे प्रियाचा खरा ड्रामा सुरू होतो. तुम्ही मला मुद्दाम आनंदाने जगू देत नाही आहात ना? मी या घरात लग्न करून आले हे तुम्हाला बघवत नाहीये ना? अश्विन, अश्विन तू माझ्याशी लग्न केलंस, तू लग्न करून मला ह्या घरात आणलंस, मला सुखी दाखवण्याचं स्वप्न, सुखी करण्याचं स्वप्न दाखवलंस, पण या सगळ्यांना या गोष्टी बघवतच नाहीयेत. यांना बघवत नाहीये की तू मला सुखी ठेवतो आहेस. खरं तर यांना मी दुःखातच हवे होते. का तू मला सुखात इकडे आणलंस आणि का या सगळ्यांच्या ह्याच्यात आणलंस? मी उगाचच विचार करत होते की आता सायली आणि अर्जुन माझे दीर आणि मोठी दीर आणि जाऊ आहेत, तर या सगळ्यामध्ये ते मला समजून घेतील, समजून या सगळ्यामध्ये आता मला ते करतील. पण नाही, पण नाही, त्यांनी या सगळ्यामध्ये आता उलटा माझ्यावरती वार केलाय. तन्वी तू का कुणाकडून अपेक्षा करतेस? तन्वी तू का कुणाकडून अपेक्षा करतेस? असं म्हणत ती स्वतःलाच थडाथड थडाथड मारून घेते आणि आपल्याला जास्त त्रास होतोय असं दाखवायला लागते. अटॅक आलाय मला, पॅनिक अटॅक आलाय, अशी सिच्युएशन निर्माण करते आणि या सगळ्यामध्ये धाडकन खाली पडते. आणि त्यानंतर अश्विन म्हणायला लागतो, काय झालं, काय झालं तन्वी, तन्वी काय झालं, काय होतंय तुला? असं म्हणत अश्विन या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडलेला असतो आणि तो तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. बायकोच्या प्रेमामध्ये आंधळा झालेला बायकोचा बैल याला स्वतः डॉक्टर असून सुद्धा कळत नसतं की या सगळ्यामध्ये आता ही बाई ड्रामा करते आहे म्हणून.
आणि त्यानंतर मग मात्र इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो, काय नाटक चालले ही सगळी नाटकं आम्हाला समजतात. असं म्हटल्यावर ती प्रिया नाटक करते का, मी नाटक करते असं म्हणत खाली पडते आणि अश्विन अश्विन मला हे सहन होत नाहीये असं पॅनिक अटॅक आल्याची चक्कर नाटक करते. त्यावरती अर्जुन म्हणतो, अश्विन तू तर स्वतः डॉक्टर आहेस ना? अश्विन म्हणतो, म्हणजे तुला काय वाटतंय की हिला चौकशीला सामोरं जायचं नाहीये म्हणून हिने हे नाटक केलंय का? यावरती अर्जुन म्हणतो, ही गोष्ट माझ्यापेक्षा जास्त चांगली तू समजू शकतोस. यावरती आता इकडे सांगायला लागतो अश्विन, तुम्ही दोघं जण तिला इतके त्रास देताय ना की तिला जास्तच त्रास झालाय. यावरती मग आता सायली म्हणते, अश्विन भाऊजी अहो ही नाटक करती आहे, ही गोष्ट का नाही कळत आहे तुम्हाला? त्यावरती मग आता या सगळ्यामध्ये अश्विन सांगायला लागतो, तुम्हाला कळते का हा पॅनिक अटॅक आहे, कोणत्याही सिच्युएशनमध्ये हा पॅनिक अटॅक येऊ शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, हो पॅनिक अटॅक मला माहिती असला ना तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी ज्या काही चालल्यात ना त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत, ही गोष्टसुद्धा माहिती आहे. यावरती अश्विन म्हणतो, खबरदार, माझ्या बायकोच्या बद्दल आता मी एक शब्द ऐकून घेणार नाही. इकडे अर्जुन डोक्याला हात लावतो. डोक्याला हात लावल्यावरती त्याला कळतच नसतं की या सगळ्यामध्ये या मूर्ख अर्जुनला कसं या तन्वीच्या जाळ्यातून बाहेर काढू. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रिया सांगते, अश्विन भाऊजी डोळे उघडा, किती नाटक करते, म्हणजे आत्ताच नाही आहे हे हिचं नाटक, या आधीसुद्धा कधीही तिला सिच्युएशनमधून पळायचं असेल ना की ती अशीच नाटकं करते, हे तिची जुनी खोड आहे. अश्विन रागारागात सायलीकडे बघतो आणि तन्वी तू एक काम कर, चल तू आपल्या रूममध्ये चल. पूर्णाजी म्हणते, चल तन्वी मी तुला घेऊन जाते वरती. यावरती कल्पना म्हणते, नको पूर्णाई, तुम्ही जास्त दगदग करू नका, तुम्ही थांबा इथे, मी तन्वीला घेऊन वरती जाते. असं म्हणत इकडे आता कल्पना प्रियाला वरती घेऊन जाते आणि त्यानंतर तिला आता बेडवरती झोपवलं जातं. अश्विन म्हणतो, काय आहे बरं वाटतंय ना आता? यावरती प्रिया म्हणते, हो पण बघितलंस ना काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता कसं काय अर्जुन असं करू शकतो? यावरती कल्पना म्हणते, मला सुद्धा कळत नाहीये की खरंच अर्जुन इतका बेजबाबदार कसा काय वागू शकतो आणि का हे सगळं करतोय तो. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे प्रताप म्हणतो, हे बघा सारख्या सारख्या त्याच त्याच गोष्टी उगाळण्यात काही अर्थ नाहीये, हे बघा आपण ह्या गोष्टी सोडून देऊया. म्हणजे कसं आहे ना, अर्जुन त्याचं चौकशी करतोय, त्याला त्याच्या चौकशीला सामोरं जाऊ दे, तन्वी साक्षीदार आहे, तिला तिची चौकशी करू दे, उगाच या सगळ्यामध्ये पॅनिक करण्यासारखं काय आहे? मला नाही वाटत की उगाचच आपण या सगळ्या गोष्टी पॅनिक केल्या पाहिजेत म्हणून. असं म्हटल्यावरती कल्पना, तू सारखा सारखा तोच विषय काढू नकोस, हे बघ या गोष्ट सारखी सारखी काढण्यामुळे सुद्धा त्रास होऊ शकतो, असं तो कल्पनाला समजावून सांगतो. आणि त्यानंतर कल्पना आणि प्रताप हे दोघं जण निघून जातात. कल्पना आणि प्रताप निघून गेल्यावरती मग आता इकडे प्रिया म्हणायला लागते, मला मला माहिती आहे की बाबा माझ्या बाजूने आहेत, पण तरीसुद्धा त्यांना कधी कधी सायलीचा पुळका का येतो? म्हणजे आज तर चक्क सायली आणि अर्जुनच्या बाजूने ते बोलत होते, यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अश्विन, कसं आहे ना, बाबा जरा साधे भोळे आहेत, त्यांना या सगळ्यामध्ये आता पटकन गोष्टी समजत नाहीत आणि कसं आहे, त्यांना जे समोर दिसतं ना ते ते बोलतात, पण ते तुझ्याच बाजूने आहेत, तू नको बरं इतका विचार करू. असं म्हटल्यावरती प्रिया सांगते, अश्विन तू ऑफिसला, तू तुझ्या आता क्लिनिकला जा, माझ्यामुळे बराच वेळ तुझा गेलेला आहे ना, उगाचच जास्त त्रास व्हायला नको, तू जा बरं. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, पण तू ठीक आहेस ना? यावरती प्रिया म्हणते, हो मी ठीक आहे आणि मला काही वाटलं ना तर मी तुला कॉल करेन. असं म्हणत ती मुद्दामच आता इकडे त्याला इकडून पाठवत असते, जेणेकरून हिला आता पुढची कारस्थानं करता यावी. मग अश्विन ऑफिसला गेल्यावरती ती विचार करते, नाही नाही, मला गप्प बसून चालणार नाही, या सगळ्यामध्ये आता मला आता माझा किल्लेदार नावाचा हुकमी एक्का काढायलाच पाहिजे, हा एक्काच मला या सगळ्यामधून वाचवू शकेल. असं म्हणत ती ताबडतोब रविराज किल्लेदार यांना फोन करते, हॅलो बाबा, असं म्हणत सगळा घडलेला प्रकार सांगते. तोपर्यंत इकडे आता चैतन्याला घरात घडलेला ड्रामा कळतो आणि चैतन्य म्हणतो, ॲज एक्सपेक्टेड, म्हणजे तन्वी हे करेल हे आपल्याला माहितीच होतं, तिने इतका मोठा ड्रामा करेल हे मात्र माहीत नव्हतं. यावरती अर्जुन म्हणतो, मग खोटारडी आहे ती, खोटी साक्ष दिल्यावरती अजून काय होणार आहे? तिला कळलं की आपली खोटी साक्ष पकडली जाणार आणि म्हणून या सगळ्यामध्ये ड्रामा करायला ती ड्रामेबाज कमी नाही करणार आहे म्हणून, असं म्हणत अर्जुन बोलत असतो. आणि हे सगळं बोलणं चालू असताना इकडे प्रियाने रविराजांना फोन करून सगळी सिच्युएशन इकडची सांगितलेली असते. सायली म्हणते, मग आता पुढे प्रियाचा प्लॅन काय असेल? यावरती अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे ना तिचा पुढचा प्लॅन काय असणार. अर्जुनला ऑलरेडी माहिती असतं की प्रिया या चौकशीला सामोरं न जावं यासाठी रविराज किल्लेदार यांना आता फोन करणार आहे आणि तसंच घडतं. रविराजचा डायरेक्ट अर्जुनला फोन येतो आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, बोल सिनियर. यावरती रविराज सांगायला लागतो, मी तन्वी सुभेदार यांचा ॲडव्होकेट या नात्याने बोलतो आहे. माझ्या आशिराला तुम्ही जी काही नोटीस पाठवली चौकशीची, त्या चौकशीला त्या सामोरं जाऊ शकणार नाहीत. यावरती अर्जुन म्हणतो, याचं कारण? यावरती रविराज म्हणतात, त्यांची मेंटल कंडिशन ठीक नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, ही गोष्ट मला आधीपासूनच माहिती होती की तन्वी तुला कॉल करणार आणि ही चौकशी टाळणार. यावरती रविराज पुढे काही बोलत नाहीत, ते म्हणतात, जी काही चौकशी करायची असेल ना ती कोर्टात करायची. अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, चौकशीला कोण घाबरतं? जो खोटारडा असतो ना, ज्याच्या मनामध्ये चोर आहे तो माणूस चौकशीला घाबरतो. कारण कसं आहे, या सगळ्यामध्ये आता ती खोटारडी आहे. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, अर्जुन स्टेटमेंट जपून कर, माझी मुलगी ही एक फक्त दुर्दैवी साक्षीदार आहे जी योगायोगात त्या सिच्युएशनमध्ये अडकलेली आहे, म्हणून दुर्दैवाने तिला साक्ष द्यावी लागते आहे. याचा गैरफायदा घेऊन तू तिच्यावरती काही आरोप करू नकोस, ती चौकशीला येणार नाही, कोर्टातच तुला तिची चौकशी करायला लागेल. असं म्हटल्यावरती अर्जुन फोन ठेवतो. सायली म्हणते, काय झालं? अर्जुन म्हणतो, ॲज एक्सपेक्टेड, मला माहिती होतं की ती लगेचच रविराज किल्लेदार यांना कॉल करणार आणि त्यांना कॉल करून आपलं सगळे चौकशी थांबवणार. बरं, इथेच थांबत नाही, प्रियाचा वेगळाच काहीतरी पुढे ड्रामा सुरू असतो. प्रिया इकडे आपली तब्येत बरी नाही आहे, आपल्याला उलटी होते म्हणून कार थांबवायला सांगते. कार थांबवायला सांगून ती कारमधून उतरते, उलटीच्या निमित्ताने बाहेर येते. अश्विन मला पाणी हवं आहे असं पाणी मागण्यासाठी अश्विनला कारच्या दिशेने पाठवते. अश्विन कारच्या दिशेने येतो, महिपतची कार येते, अश्विनला उडवते, अश्विन खाली पडतो आणि त्यानंतर महिपत अश्विनला घेऊन घरी येतो. महिपत घरी आल्यावरती इकडे आता कल्पना चिडते आणि तू तू इथे मागच्या वेळेला माझ्या नवऱ्याला अडकवलंस, आज माझ्या मुलाचा अपघात करून आणलास. यावरती महिपत म्हणतो नाही नाही, आत्ता तर चुकून अपघात झालेला आहे. मग अर्जुन येतो आणि जर का माझ्या माझ्या जर का भावाच्या केसाला धक्का लागला तर या सगळ्यामध्ये आता गाठ माझ्याशी आहे असं म्हणत अर्जुन आता इकडे महिपतची कॉलर धरतो आणि महिपतला चांगलाच दम.